तिजोरे साहेब म्हसरे ते माझे आयुष्य आहे.
नमस्कार. आज चोवीस नोव्हेंबर चोवीस. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा. आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषण मुक्त ठेवूया. झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. तर पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन अर्थातच जीवसृष्टीचं रक्षण या आरोग्य, शिक्षण आणि पर्यावरण विषयक सामाजिक संदेशासह आजची दैनंदिन सायकल सफर ही पलूस देव कुंडल कुंभारगाव देवराष्ट्रे या ठिकाणी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या जन्मस्थळी भेट देऊन, यशवंतराव चव्हाण अभयारण्याला भेट देऊन, सागरेश्वर मंदिर आणि आता परत पलूस असा हा आजचा सायकल प्रवास. आणि यामध्ये केतन साबळे, प्रणव पाटील, अथर्व पाटील आणि मी HimmatraoMalame Sir सहभागी झालो आहोत. सहभागी व्हा, निरोगी राहा, आनंद घ्या. धन्यवाद.